Friends, Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण आनंदाची माहिती पाहणार आहोत की I C D S मार्फत अंगणवाडी पर्यवेक्षिकेसाठी नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर त्यासाठी एकूण किती जागा आहेत, पात्रता किती आहे, वेतन किती आहे, फी किती असणार आहे, ती सर्व माहिती आपण या व्हिडिओ व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. काही महिन्यापूर्वीच पहा I C D एसची अंगणवाडी पर्यवेक्षिका किंवा मुख्य सेविका यांची परीक्षा झाली आणि आता ही दुसरी नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर तुम्हाला अंगणवाडी पर्यवेक्षिका ई बुक विकत घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि अंगणवाडी पर्यवेक्षिका ई बुक विकत घ्या. याच्यामध्ये तुम्हाला संपूर्ण सिलेबस तर दिलेलाच आहे, प्लस आत्ता जी एक दोन महिन्यापूर्वी I C D S अंगणवाडी पर्यवेक्षिकेची परीक्षा झाली ना, त्याचे पेपरसुद्धा याच्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे आणि हे सर्व फक्त आणि फक्त दोनशे रुपयामध्ये मिळणार आहे. अतिशय कमी फीमध्ये झालेले सगळे पेपर प्लस जो काही अभ्यासक्रम आहे त्या अभ्यासक्रमानुसार सर्व माहिती, संपूर्ण सिलेबसची व्यवस्थित माहिती, नोट्स म्हणूयात आपण त्याला, यामध्ये दिलेले आहेत. तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि अंगणवाडी पर्यवेक्षिका ई बुक विकत घ्या. तर या ठिकाणी पहा, एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालय पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीसचे हे आहे. प्रति विभागीय उपायुक्त महिला व बालविकास, कोकण, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अमरावती व नागपूर विभाग, म्हणजे महाराष्ट्रातील जेवढे काही प्रशासकीय विभाग आहे त्या सर्व प्रशासकीय विभागामध्ये हे भरती आहे. विषय सेविका ते मुख्य सेविका पदोन्नती कोट्यातील निवडीने या प्रकारातील रिक्त पदभरती परीक्षा ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याबाबत. परंतु हे यासाठी लेखी परीक्षा होणार आहे बरं का. आता त्याचे अर्ज कधी भरायचे वगैरे ती सर्व माहिती आपण पाहूयात. या ठिकाणी पहा, इथं स्पष्ट दिलेलं आहे एकूण किती जागा आहेत वगैरे ते सगळं. तर या ठिकाणी पहा की महिला व बालविकास विभाग एकात्मिक बालविकास सेवा योजना अंतर्गत मुख्य सेविका गट क संवर्गातील पदोन्नती कोट्यातील, म्हणजे ऑलरेडी जे आता अंगणवाडी सेविका, अंगणवाडी सहाय्यक ज्या कार्यरत आहेत ते मी पात्रता तुम्हाला सांगणार आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा तुम्ही. तर पदोन्नती कोट्यातील निवडीने एकूण दोनशे बहात्तर, म्हणजे एकूण जागा किती आहेत तर दोनशे बहात्तर जागांसाठी ही भरती होणार आहे. रिक्त पदांच्या भरतीकरिता एकशे चार नागरी प्रकल्प कार्यालयात कार्यरत असणाऱ्या अंगणवाडी सेविका, म्हणजे एकूण किती एकशे चार जे नागरी प्रकल्प आहेत ना त्यामध्ये कार्यरत असणाऱ्या अंगणवाडी सेविका व मिनी अंगणवाडी सेविका, म्हणजे पहा अंगणवाडी सेविकांना पण अर्ज भरता येणार आहे, मिनी अंगणवाडी सेविकांना पण अर्ज भरणं भरता येणार आहे. पण कोणत्या, ज्यांची एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीच्या दिनांकास दहा वर्षे विना खंड नियमित सेवा झालेली आहे, म्हणजे दहा वर्षे सेवा झालेली आहे सतत, कोणताही खंड न मध्ये पडता. कोणत्या तारखेपर्यंत, तर एक जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत.
नियमित सेवा झालेली आहे व सद्यस्थितीत कार्यरत आहे अशा पात्र महिला उमेदवाराकडून या विभागाच्या I C D S dot G O V dot in या संकेतस्थळावर फक्त ऑनलाईन पद्धतीने दिनांक तीस चार दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजल्यापासून ते वीस पाच दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजून पंचावन्न वाजेपर्यंत या कालावधीत अर्ज करण्यात येत आहेत. म्हणजे अर्ज सुरू होणार आहे तीस एप्रिल दोन हजार पंचवीसला आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे वीस मे दोन हजार पंचवीस. त्याच्या पुढे पहा, याच्यामध्ये जी पात्रता वगैरे ती आपण आता पाहूयात. सुरुवातीला वयाची पात्रता पहा या ठिकाणी, तर खुला तसेच दिव्यांग प्रवर्गातील सर्व उमेदवारांसाठी महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग मंत्रालय मुंबई शासन अधिसूचना दिनांक चार जून दोन हजार एकवीसमधील तरतुदीनुसार किमान एकवीस वर्षापेक्षा कमी, आता ऑलरेडी एकवीस वर्ष ज्यांचं वय आहे त्यांना दहा वर्षाची सेवा पूर्ण होणं शक्यच नाही, पण तरी त्यांनी कमीत कमी एकवीस वर्षे दिलेलं आहे आणि जास्तीत जास्त पंचेचाळीस वर्ष वय दिलेलं आहे. म्हणजे पंचेचाळीस वर्षांपेक्षा जास्त वय असेल तर त्यांना अर्ज करता येणार नाही. तर एकवीस ते पंचेचाळीस वर्षे या दरम्यान वय असावं, म्हणजे कमीत कमी एकवीस वर्षे, जास्तीत जास्त पंचेचाळीस वर्षे. आता या ठिकाणी वेतन वगैरे सगळं आपण पाहूयात. तर पहा, यांनी शैक्षणिक अर्हता अनुभव काय दिलेला आहे, म्हणजे शैक्षणिक पात्रता काय पाहिजे, तर स्पष्टपणे दिलेलं आहे की निवड सूची वर्षामध्ये नमूद पदांसाठी अर्ज करणे कामी प्रसिद्धी शासनाच्या दिनांक आठ मे दोन हजार तेवीसच्या अधिसूचनेनुसार दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी उमेदवाराने पुढीलप्रमाणे शैक्षणिक अर्हता धारण करणे आवश्यक आहे. आता कधीच आहे ते एक जानेवारी दोन हजार पंचवीस या तारखेची शैक्षणिक पात्रता तुम्हाला पाहिजे आणि अनुभवसुद्धा त्याच तारखेचा आहे. तर शैक्षणिक पात्रता आहे संविधानिक विद्यापीठाची पदवी, म्हणजे कुठलीही पदवी झालेली असेल तरी चालेल. त्याच्यानंतर कोणत्याही शाखेची पदवी पाहिजे, कोणत्याही विद्यापीठातून, ओपन युनिव्हर्सिटी असली तरी चालते, आपली रेग्युलर विद्यापीठ असले तरी चालतं, कोणत्याही शाखेची पदवी पाहिजे. दुसरं, अंगणवाडी सेविका या पदावर विनाखंड व नियमित दहा वर्षे सेवा पूर्ण सद्यस्थितीत कार्यरत असणारे कर्मचारी पात्र असतील. म्हणजे एकतर तुमचं पदवी पाहिजे, तसंच दहा वर्षे अंगणवाडी सेविका म्हणून तुम्ही काम केलेलं असलं पाहिजे. त्याच्यानंतर हिंदी व मराठी भाषा पास अथवा सुटीस पात्र, म्हणजे हिंदी व मराठी भाषा असली पाहिजे. M M C I T अथवा समकक्ष, असे M S C I T येते, M S C I T अथवा समकक्ष संगणक अर्हता असणं आवश्यक आहे. आता वेतन किती आहे तर एस तेरा श्रेणी आहे आणि पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशेच वेतन आहे. म्हणजे पहिलं वेतनच साधारणपणे पासष्ट हजार साठ ते पासष्ट हजाराच्या दरम्यान जाईल पहिलंच वेतन. हा चला, म्हणजे चांगलं वेतन आहे या ठिकाणी. त्याच्यानंतरचं पाहूयात आपण आता दुसरी माहिती. तर ऑनलाईन अर्ज सादर करण्याचा कालावधी पहा, तीस एप्रिल दोन हजार पंचवीस सकाळी अकरा वाजल्यापासून ते वीस मे दो दोन हजार पंचवीस रात्री अकरा वाजून पंचावन्न वाजेपर्यंत. त्याच्या पुढची माहिती पाहूयात आता. आता या ठिकाणी पहा, जागांचं पहा, इथं रिझर्वेशन असं त्यांनी ठेवलंच नाही. सगळ्या जागा ह्या दोनच प्रवर्गामध्ये विभाजित केलेल्या आहेत. एक आहे खुल्या प्रवर्गातून भरावायची पदे, म्हणजे सगळ्याजणी ओपनमध्ये असणार आहे, आणि दुसरं दिव्यांगाला चार टक्के आरक्षण ठेवलेलं आहे. तो खुल्या प्रवर्गातून भरावायची पदे दोनशे एकसष्ट आहेत आणि दिव्यांगासाठी अकरा पदं आहेत, असे दोन्ही मिळून दोनशे बहात्तर जागा त्या ठिकाणी आहेत. आता फीच्या संदर्भात आपण माहिती पाहूयात. तर या ठिकाणी पहा, फीच्या संदर्भात माहिती दिलेली आहे. तर परीक्षा शुल्क किंवा फी सर्व प्रवर्गासाठी एक हजार रुपये फी आहे सर्वांसाठीच. त्याच्यानंतर अर्ज सादर करताना परीक्षा केंद्र एकच ठेवण्यात येणार असल्याने उमेदवारास दिलेले परीक्षा केंद्र बंधनकारक असेल आणि परीक्षा केंद्र बदलाबाबतची विनंती कोणत्याही परिस्थितीत अथवा कोणत्याही कारणास्तव मान्य करण्यात येणार नाही, अशी त्यांनी माहिती दिलेली आहे. जर तुम्हाला अंगणवाडी पर्यवेक्षिका ई बुक विकत घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि अंगणवाडी पर्यवेक्षिका ई बुक विकत घ्या. याच्यामध्ये जो काही तुमचा अभ्यासक्रम आहे तो सर्व अभ्यासक्रम दिलेला आहे. प्लस आत्ता एक दोन महिन्यापूर्वी जी I C D S अंगणवाडी पर्यवेक्षिकेची परीक्षा झाली त्याचे पेपरसुद्धा याच्यामध्ये तुम्हाला उपलब्ध करून देणार आहे. म्हणजे सर्व झालेले पेपर आणि सिलेबसमध्ये जो काही अभ्यासक्रम आहे त्यानुसार नोट्स दोन्ही तुम्हाला फक्त दोनशे रुपये फी आहे आणि प्लस जी एस टी जो काही लागेल तो दोनशे प्लस जी एस टी अशी ती फी आहे. तर निश्चितच तुम्हाला या कोर्सचा फायदा होईल. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती मित्रांनो. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi जे आपलं यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. थांबूयात. Thank you very much.